महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर उभा महाराष्ट्र धाय मुकलून रडला अक्षरशः. गावागावात, वाड्यावस्त्यावर, तांड्यावर, शहरामध्ये, नगरपंचायतीमध्ये, महानगरामध्ये ठिकठिकाणी सर्व स्तरावरचे नेते, लोक, सर्व स्तरावरचे नागरिक, नेते मंडळी अक्षरशः एकमेकाच्या गळ्यात गळे घालून रडताना आपण पाहिले. अजितदादा अजितदादाच्या जाण्यामुळं एक महाराष्ट्रात एक फार मोठी पोकळी तयार झाली आणि दादा असे अचानक गेले आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या दहा पाच वर्षामध्ये घडलेल्या घटना त्याची उजळणी होऊ लागली. म्हणजे मुंडे साहेबांचा अपघात झाला, महाजन दुर्दैवानं गेले प्रमोदजी, माधवराव शिंदे असेच गेले जे महाराष्ट्राचे मूळ असलेले, आणि मग विलासरावजीचं दुर्दैवी निधन झालं. आणि मग महाराष्ट्रामध्ये जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत, काम करणारी मंडळी आहेत, त्यांचं खूप वानवा झाली. खूप चांगली मंडळी महाराष्ट्रातली मागच्या दहा पाच वर्षामध्ये असे दुर्दैवानं गेली. त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना आपण पोरके झालोत अशी भावना निर्माण झाली. आता दादा गेल्यानंतर राष्ट्रवादीचं काय होईल? अजित पवार राष्ट्रवादी गट आणि शरद पवार राष्ट्रवादी गट एक होतील का? मग त्याचा अध्यक्ष कोण होईल, केंद्रात मंत्री कोण होईल, दादांच्या जागेवर कोण येईल, याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये प्रचंड आपसामध्ये कुजबूज चर्चा, वृत्तपत्रात बातम्या, मग ह्याचे अध्यक्ष त्यांना भेटले. शेवटी हे राजकारण आहे. दादाच्या जाण्याचं दुःख फक्त कुटुंबापुरतं मर्यादित मुळीच नाही आहे. दादाच्या जाण्याचं दुःख जे आहे ते महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आहे. परंतु राज्याच्या राजकारणामध्ये दादाची जागा आता कुणी घ्यायची हाही मुद्दा पुढे आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पार्थ पवारांचं नाव पुढे आलं. जे जे वृत्तपत्रांनी अजून दिलं नाही, दूरदर्शनच्या किंवा वेगळ्या वेगळ्या चॅनलवाल्यांनी अजून पार्थ पवारांना पुढे आणलं नाही, परंतु अजितदादांचीच मुळात अशी इच्छा असावी, कारण लोकसभेला जेव्हा पार्थ पवारांना उभं करायचं ठरलं तेव्हा अजितदादांनी बऱ्याच जणांनी अजितदादांच्या या निर्णयाला विरोध केला. उमेदवारी देताना, प्रचार करताना आपण त्या ठिकाणी पार्थ पवाराला उभा करून दादांनी प्रयत्न केला की पार्थ पवारांना राजकारणात आणण्याचा. पार्थ पवार पडद्याआडून राष्ट्रवादी चालवतात, पार्थ पवार नियोजन करतात, हे सगळ्यांना माहितीच आहे.
पार्थ पवार राजकारणात आले तर ते दादाची हुबेहूब कॉपी आहे, ही ही लोकांची भावना आहे. म्हणजे पार्थ पवार हे स्पष्ट बोलणारे आहेत, पार्थ पवार दादासारखे मनमोकळे आहेत, अशी सगळ्यांना भावना असल्यामुळं पार्थ पवारांच्या राजकारणामध्ये बऱ्याच जणांनी छोटे छोटे अडथळे पेरण्याचा प्रयत्नही त्या काळामध्ये केलेला आहे. परवा आपण एक व्हिडिओ आम्ही आपलं मंचच्या माध्यमातून केला होता त्या एका रजिस्ट्रीच्या प्रकरणामध्ये की पार्थ पवार यांना जाणीवपूर्वक कुणीतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय म्हणून. तर आता पार्थ पवार राजकारणामध्ये येतील आणि यावेत ही अजित पवारांची इच्छा होती. ही इच्छा कधी जाणवली? पार्थ पवारांनी लोकसभेची जेव्हा उमेदवारी लढवली तेव्हापासून अजित पवारांची इच्छा होती. आता या सगळ्या घटना पाहता अजित पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. अजित पवारांच्या बाबतीमध्ये लोकात चर्चा असायची, सकाळी सहा वाजता येऊन ते कामाला लागतात, रात्री कधी झोपतात, दिवसभर किती काम करतात, ते खोटं बोलत नाहीत, कमिटमेंट पाळतात आणि स्पष्ट बोलतात. होत असेल तर होत आहे म्हणून सांगतात, नाही असेल तर नाही म्हणून सांगतात. आणि मग छोटे छोटे त्यांचे रीळ म्हणा, क्लिप म्हणा, त्यांचे अतिशय भावना हेलावून टाकणारे त्यांचे व्हिडिओ, हे सगळं पाहिल्यानंतर महाराष्ट्रातल्या लोकांना अजितदादांच्या जाण्याचं अतिशय एक मोठी पोकळी तयार झाल्याचं जाणवलेलं आहे. आता या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांना कसं सहकार्य करायचं, कसा पाठिंबा द्यायचा त्यांच्या कुटुंबियांना, ही परीक्षाच आहे आता जिल्हा परिषदेच्या बाबतीत असेल. आणि मग या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर दादांच्या कुटुंबात काय निर्णय होईल, राष्ट्रवादीचे आमदार काय निर्णय करतील हा भाग वेगळा, परंतु तरुण लोकांची जेव्हा आपलं मन चर्चा केली काही लोकांशी तेव्हा सगळ्याच्या दृष्टीनं पार्थ पवार हे अजितदादाचे राजकीय वारस ठरतील, उत्तम जैविक वारस तर आहेतच, पण ते उत्तम राजकीय वारस ठरतील अशी भावना तरुण लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणात आलेली आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये अजितदादांना श्रद्धांजली वाहतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा अशी विनंती आपल्याला करतो. धन्यवाद.